आमची जयश्री वहिनी म्हणते, काय म्हणते? अरे जन्मोजन्मीचा, दोघही नवरा बायको काय म्हणतात, हे जन्मोजन्मीचा आहे आपलं नातं, मग तुझी मला साथ आणि माझी तुला साथ, हे रक्ताचा थेंब आटविला, हो रक्ताचा थेंब थेंब आटविला. योगेश कासारे म्हणतात, जयश्रीने माझ्या असा संसार नटविला. माझ्या हो हे जन्मोजन्मीच आहे आपलं नातं, जन्मोजन्मीच आहे आपलं नातं, तुझी मला साथ आणि माझी तुला साथ, रक्ताचा थेंब आटविला, हो रक्ताचा थेंब आटविला. जयश्रीने माझ्या, जयश्रीने माझ्या, जयश्रीने माझ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जशी रमाईची साथ होती तशी हा संसार नटवण्यासाठी आमच्या योगेश कासारेंना आमच्या जयश्री वहिनीची साथ होती. म्हणून म्हणायचं आहे, हे जन्मोजन्मीच आहे आपलं नातं, जन्मोजन्मीच मग तुझी मला साथ आणि माझी तुला साथ, तुझी मला साथ आणि माझी तुला साथ, रक्ताचा थेंब आटविला, हो रक्ताचा थेंब आटविला. योगेश कासारे म्हणतात, जयश्रीने माझ्या असा संसार नटविला.
साथ रक्ताचा थेंब आटविला, हो रक्ताचा थेंब आटविला. योगेश भाऊ, जयश्रीने तुमच्या असा संसार नटविला. जयश्रीने असा संसार नटविला. जयश्रीने माझ्या असा संसार नटविला. जयश्रीने माझ्या असा संसार नटविला. जयश्रीने माझ्या असा संसार नटविला. ए बघा, लग्न कधी कधी झालं लग्न बघा, चौदा मे दोन हजार आठ साली. चौदा मे दोन हजार आठ साली. काय योगेची जयश्री घरवाली झाली. चौदा मे दोन हजार आठ साली, चौदा मे दोन हजार आठ साली योगेची जयश्री घरवाली झाली. कासारे कुळाचं नाव केलं, कासारे कुळाचं नाव केलं रोशन, कासारे कुळाचं नाव केलं रोशन. साऱ्यांसाठी जीव आटविला, हो साऱ्यांसाठी जीव आटविला, साऱ्यांसाठी जीव आटविला. जसा आपला नवरा आपला प्रत्येक समाज कार्यामध्ये वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे, त्याचप्रमाणे आमच्या वहिनीचा देखील तेवढाच मोलाचा वाटा आहे. मग साऱ्यांसाठी जीव आटविला. कसा जयश्रीने तुमच्या असा संसार नटविला. जयश्रीने असा संसार नटविला. जयश्रीने असा संसार नटविला. जयश्रीने असा संसार नटविला.
बघा आमचे बाबा म्हणजे शिवराम बाबा आणि शशिकला आई काय म्हणतात बघा. हे शिवराम बाबा आणि शशिकला आई, शिवराम बाबा आणि शशिकला आई,
शिवराम बाबा शशिकला.
काय म्हणतात? आमच्या योगेश कासारेंचे आई वडील कुठे आहेत? त्यांनी फक्त दिसायचे आहे, पैसे आम्हाला भरपूर मिळालेले आहेत, पैसे नाही दिले तरी चालतील. हे शिवराम बाबा आणि शशिकला आई,
शिवराम बाबा शशिकला, शिवराम बाबा शशिकला.
योगेशने केली आमच्या अशी नवलाई, योगेशने केली आमच्या
योगेशने केली आमच्या
काय काय नवलाई केली आहे? तर शून्यातून सारे हे विश्व निर्मिले, शून्यातून सारे विश्व निर्मिले, अरे शून्यातून सारे हे विश्व निर्मिले, संकटासा हटविला, हो संकटाशा हटविला. मग जयश्रीने तुमच्या असा संसार नटविला, जयश्रीने तुमच्या असा संसार नटविला, जयश्रीने तुमच्या असा संसार नटविला. बघा आमच्या जयश्री वहिनीचे आई वडील आणि योगेश कासारेंचे सासरे काय म्हणतात बघा. सासू सासरे, सासरे गणपत बा आणि ताती आई, सासरे गणपत बा आणि ताती आई, सासरे गणपत बा आणि ताती आई. काय म्हणतात? जावई योगेश आमचा भला तो ग बाई,
भला तो गबाई, राम योग शांत भला तो गबाई.
कारण की योगेश कासारेंचा आम्हाला अभिमान आहे. छोट्यातला छोटा, मोठ्यातला मोठा, मग तो कलाकार असू द्या, माणूस असू द्या, जर कुणाला खरोखरच गरज असेल तर त्यावेळी तो संकटात असेल तर त्या संकटाला ते सामोरे जातात, त्या माणसाला मदत करतात, मग तो कुणीही असू द्या. आणि म्हणून त्यांना बाबासाहेबांच्या आशीर्वादाने भरभरून दिलेला आहे. आज करोडोने खेळत आहेत. कितीतरी ऑफिसच्या उद्घाटनाला आम्हाला बोलवलं होतं, पण मी काही कारणास्तव येऊ शकले नाही. आणि फार मोठं या महाडमध्ये मोठं कार्य केलेलं आहे, मोठं काम केलेलं आहे. म्हणून म्हणायचं आहे की योगेश कासारेंचा आम्हाला अभिमान आहे, योगेश कासारेंचा आम्हाला अभिमान आहे, त्यांच्यामुळेच ही चळवळ गतिमान आहे. अरे हिरा जन्मला शशिकला मातेच्या पोटी, खरोखरच योगेश कासारे महाडची शान आहे, योगेश कासारे महाडची शान आहे. म्हणून सासरे सासरे गणपत बानी ताती आई.
सासरे गणपत बाणी ताही आई, सासरे गणपत बाणी ताही आई.
पुन्हा कासारेंकडून भरपूर सारे पैसे आलेले आहेत. आमच्या वहिनी जयश्रीताई यांच्याकडून देखील भरपूर पैसे आलेले आहेत. आमचे किशोर कासारे साहेब यांच्याकडून देखील भरपूर सारे पैसे आलेले आहेत. आणि मग जावई योगेश आमचा भला तो ग बाई,
जावई योगेश भला तो ग बाई, जावई योगेश भला तो ग बाई.
कारण की दिलेल्या वचनाला सदा जागतोय ग, दिलेल्या वचनाला सदा जागतोय ग. भीमाचा विचार हा समाजाला सांगतोय ग, आणि भीमाच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारा हा खरा कार्यकर्ता शोभतोय ग, हा खरा कार्यकर्ता शोभतोय ग. मग सासू सासरे म्हणतात, सासरे गणपत बानी ताती आई,
सासरे गणपत बाणी ताती आई, सासरे गणपत बाणी ताती आई.
जावई योगेश आमचा भला तो ग बाई.
जावई योगेश आमचा भला तो ग बाई, जावई योगेश आमचा भला तो ग बाई.
मेवणे सुदेश आणि सुचिता, तो मेवणा सुदेश आणि सुचिता काय म्हणतात, जयश्रीने रक्त घटविला. कशासाठी? तर आपला नवरा समाजकार्य करण्यासाठी जात आहे आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून त्याला सहकार्य करायचं आहे. मग जयश्रीने रक्त घटविला, योगेश कासारे, जयश्रीने तुमच्या असा संसार नटविला.
जय श्री आता संसार नटविला,
ए
असा संसार नटविला, असा संसार नटविला.
बघा आमच्या कासारांची बहीण काय म्हणते बघा. हे पुष्पा बहिणीची वेडी ती माया,
पुष्पा बहिणीची वेडी ती माया, पुष्पा बहिणीची वेडी ती माया.
सखाराम भाऊजी सखाराम भाऊजी येती खुशाली घ्याया.
सखाराम भाऊजी
पुष्पा बहिणीची वेडी ती माया,
वेडी ती माया, पुष्पा बहिणीची वेडी ती माया,
कारण पुष्पा बहिणीची वेडी ती माया.
पुष्पा बहिणीची वेडी ती माया, पुष्पा बहिणीची वेडी ती माया.
सखाराम भाऊजी सखाराम भाऊजी येती खुशाली घ्याया.
सखाराम भाऊजी ती खुशाली घ्या,
एक बहिणीचं प्रेम खरोखरच बहिणीची ही वेडी माया असते. आणि त्यांचं म्हणणं आहे, त्या बहिणीचं म्हणणं आहे, पुष्पा बहिणीची वेडी ती माया,
पुष्पा बहिणीची वेडी ती माया, पुष्पा बहिणीची वेडी ती माया.
सखाराम भाऊजी येती खुशाली घ्याया.
सखाराम भाऊजी ती खुशाली घ्या,
हे रुपेश बंधुवाच रीना भाऊजाईच, रुपेश बंधुवाच, हे पुष्पा बहिणीची वेडी ही माया.
पुष्पा बहिणीची वेडी ही माया, पुष्पा बहिणीची वेडी ही माया.
सखाराम भाऊजी सखाराम भाऊजी येती खुशाली घ्याया.
खुशाली घ्या, सखाराम भाऊजी ती खुशाली घ्या.
पुष्पा बहिणीची वेडी ती माया, सखाराम भाऊजी येती खुशाली घ्याया. रुपेश बंधुवाच रीना भाऊजाईच, रुपेश बंधुवाच रीना भाऊजाईच, यांच्यासाठी जीव झटविला, हो यांच्यासाठी जीव झटविला.
हा बघा या ठिकाणी त्यांची सर्वे सर्वा आणि माझी आवडती भाची ती म्हणजे जान्हवी, की जिने याच गावामध्ये सुदर्शन कासारे विरुद्ध दिपाली शिंदे असा कार्यक्रम होता. खरोखरच खूप लहान होती आणि आता ती मोठी झालेली आहे. आणि पहिली बेटी ही धनाची पेटी असते आणि म्हणून म्हणायचं आहे ती येणार ना, जान्हवी आमची आहे लाडाची,
जान्हवी आमची आहे लाडाची लेक, जान्हवी आमची आहे लाडाची लेक,
जान्हवी आमची आहे लाडाची लेक. एक मुलगी जन्माला आली आणि सगळा काया पालट झाला. आणि म्हणून या कासारांनी जान्हवी रिअल इन्फ्रा नावाचं एक उद्योग चालू केलं. कुणाच्या नावानं? तर आपल्या मुलीच्या नावानं. पहिली पहिली पेटी ही धनाची पेटी आणि म्हणून म्हणायचं आहे जान्हवी आमची आहे लाडाची लेक,
जान्हवी आमची आहे लाडाची लेक, जान्हवी आमची आहे लाडाची लेक.
लाखात आहे ती स्वभावाने नेक.
आहे स्वभावाने लेक,
ए जान्हवी आमची आहे लाडाची लेक.
जान्हवी आमची आहे लाडाची लेक, जान्हवी आमची आहे लाडाची लेक,
हे गीत माझे पती महाराष्ट्राचे लोकप्रिय तबला वादक, हार्मोनियम वादक, कवी आणि गायक गायक सुद्धा आहेत, ते गातात सुद्धा छान. त्यांचा माझा आता कार्यक्रम करायचा आहे. आणि असे या गीताचे गीतकार माझे पती महेश शिंदे लिहितात, हे जान्हवी आमची आहे लाडाची लेक.
जान्हवी आमची आहे लाडाची लेक, जान्हवी आमची आहे लाडाची लेक,
जान्हवी कुठे आहे? झोपली? बरं ठीक आहे. तिला सांगा की आत्यानं तुझ्या नावाचं गाणं गायलं होतं. ए जान्हवी आमची आहे लाडाची लेक,
जान्हवी आमची आहे लाडाची लेक, जान्हवी आमची आहे लाडाची लेक.
लाखात आहे ती स्वभावाने नेक.
स्वभावाने लेक, आहे स्वभावाने
मग हे तिच्या जन्माने आणि बरोबर आहे की नाही? अहो तिच्या जन्माने आणि पुण्याने, ए तिच्या जन्माने आणि पुण्याने दीपाली उद्योग नटविला, दीपाली उद्योग नटविला.
दीपाली हा उद्योग नटविला कुणामुळं? तर जान्हवीमुळं. दीपाली हा उद्योग नटविला. पुन्हा जान्हवीच्या नावाने पाचशे रुपये आलेले आहेत, मगापासून हजार रुपये आलेले आहेत आणि आता पुन्हा किशोर कासारेने देखील दोनशे रुपये दिलेले आहेत. दीपाली हा उद्योग नटविला. काय उद्योग? तर जान्हवी रिअल इन्फ्रा नावाचा उद्योग. जान्हवी दीपाली हा उद्योग नटविला. मग जयश्रीने तुमच्या असा संसार नटविला.
जयश्री तुमच्या असा संसार नटविला. जयश्री तुमच्या असा संसार नटविला.
हो, जन्मोजन्मीच आहे आपलं नातं, तुझी मला साथ आणि माझी तुला साथ. रक्ताचा थेंब आटविला, हो रक्ताचा थेंब आटविला. जयश्रीने जान्हवी कंपनी स्टाफच्या वतीनं, जान्हवी कंपनीच्या स्टाफच्या वतीनं पाचशे रुपये आलेले आहेत. जन्मोजन्मीच आहे आपलं नातं, जन्मोजन्मीच आहे आपलं नातं, मग तुझी मला साथ. कारण नवऱ्याची बायकोला जर साथ असेल, बायकोची नवऱ्याला साथ असेल तरच हा संसार होतो. जर रथाची चाकं दोन सरळ असतील तर तो संसार चालतो आणि रथाची चाकं एक डळमळीत असेल तर तो संसार चालत नाही. आणि म्हणून म्हणायचं आहे असा हा संसार एका रथाप्रमाणे आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे अग जन्मोजन्मीच आहे आपलं नातं, तुझी मला साथ आणि माझी तुला साथ. रक्ताचा थेंब आटविला, हो रक्ताचा थेंब आटविला. जयश्रीने तुमच्या असा संसार नटविला.
जयश्री असा संसार नटविला. जयश्री असा संसार नटविला. जयश्री तुमच्या असा संसार नटविला. जयश्री असा संसार नटविला.